एका दाम्पत्याला 11 वर्षांनी मुलगा झाला. जेव्हा मुलगा 2 वर्षांचा होता तेव्हा एके दिवशी सकाळी पती ऑफिसला जाताना त्याने पाहिले की औषधाची बाटली उघडी पडली होती. ऑफिसला उशीर होत असल्यामुळे त्याने पत्नीला सांगितले, ही बाटली बंद करून कपाटात ठेव. पण पत्नी स्वयंपाकघरात कामात व्यस्त होती, त्यामुळे ती ही गोष्ट विसरली. मुलगा खेळता खेळता त्या बाटलीजवळ गेला आणि रंगीबेरंगी औषध पाहून संपूर्ण बाटली पिऊन टाकली. काही वेळाने आईने पाहिले तर मुलगा बेशुद्ध अवस्थेत होता आणि औषधाची बाटली त्याच्या जवळच पडली होती. घाबरून तिने मुलाला तातडीने रुग्णालयात नेले, पण डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. पत्नीला काहीच सुचत नव्हते की ती आपल्या पतीला कसे सांगेल. पतीला फोन गेल्यावर तो घाईने रुग्णालयात पोहोचला. आपल्या मुलाचे प्रेत पाहून तो पत्नीला फक्त एवढेच बोलला, मी तुझ्या सोबत आहे. हे ऐकून पत्नी स्तब्ध झाली. पतीला कळून चुकले होते की आता त्यांचा मुलगा परत येणार नाही. कदाचित जर त्याने स्वतःच सकाळी बाटली नीट ठेवली असती तर हे घडले नसते. आईने तिची एकुलती एक संतती गमावली होती. अशा परिस्थितीत तिला सर्वात जास्त गरज होती ती पतीच्या प्रेमाची आणि आधाराची. निष्कर्ष: जीवनातील संकटे आणि दुर्घटना आपल्याला हादरवून टाकतात. अशावेळी एकमेकांना दोष देण्याऐवजी आधार आणि साथ देणे खूप महत्त्वाचे असते. दोषारोप करण्याऐवजी आपली जबाबदारीही ओळखायला हवी. प्रेम आणि आधार हेच प्रत्येक दुःखावरचे औषध असते.